जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण या हरिपाठातील सतरावा अभंग सुरू करूया. या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, शरीर संपत्ती मायेचे टवाळ, वायाची पाल्हाळ मिरवितोसी, नाम हे चितारी विठ्ठल निर्धारी, म्हणे हरी हरी एक वेळा. स्मरता गोपाळ नाम वंदितील यम, न लगती नेम मंत्रबाधा. नामा म्हणे सार मंत्र तो उत्तम, राम हेची नाम स्मरे कारे. आपल्या शरीराची अशाश्वतता पटणं गरजेचं आहे जर आपल्याला परमार्थ मार्गावरून चालायचं असेल. प्रत्येक जीव कुठलं ना कुठलं शरीर घेऊन येतो. कोण स्त्रीचं शरीर घेतो, कोण पुरुषाचं शरीर घेतो. पण इथे ती गोष्ट थांबत नाही. मोठे झाल्यानंतर म्हणजे आपलं वय वाढल्यानंतर आपल्याला ही जाणीव होते की नेमके आपले आईवडील कोण आहेत, आपलं आडनाव काय आहे, आपलं कुळ काय आहे, आपला समाज काय आहे वगैरे वगैरे. म्हणजे माझा देह आहे इथंपर्यंत ते थांबत नाही. मी कुणाचा आहे, माझ्या घरी कोण कोण आहे, माझं आडनाव, माझं कुळ या सगळ्याला घेऊन आपला अभिमान वाढत जातो. पुढे त्यात आणखी एका गोष्टीची भर पडते आणि ती म्हणजे आपलं शिक्षण. मी अमुक अमुक शिकलो, मला अमुक अमुक येतं, अशा पद्धतीच्या अभिमानाची भर पडत जाते. पुढे आणखी एका गोष्टीची भर पडते आणि ती म्हणजे पैसा. आता पैसा कमवणे ही गोष्ट सगळेच जण करतात. रस्त्यावर गाडी पुसणारा एखादा व्यक्ती असेल किंवा करोडपती व्यक्तीच्या हाताखाली काम करणारा एखादा व्यक्ती असेल किंवा बरेच उद्योगधंदे करून स्वतः करोडपती बनलेला एखादा व्यक्ती असेल, सगळेच पैसे कमवतात. पण जो तो त्याच्या त्याच्यापाशी असलेल्या पैशाचा अभिमान बाळगायला लागतो. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की बाकी सगळ्याच्या वासनेचा तितकासा त्रास माणसाला होणार नाही, पण पैशाची वासना माणसाला फार पळवते, त्यातून माणसाची सुटका होणे अवघड आहे. कसं आहे, आपलं रूप इत्यादी गोष्टी वयाबरोबर आपल्या सोबत राहत नाहीत, त्या बदलतात. त्यामुळे साहजिकच त्याचा अभिमानही टिकत नाही. पण पैशाच्या बाबतीत मात्र तसं नाही. पैसा माणसाला कितीही मिळाला तरी कमीच पडतो आणि पैसा मिळवण्यातच तो आपलं सगळं आयुष्य घालवतो किंवा त्या पैशांची सोय करण्यात घालवतो. नकळतपणे त्याला त्या पैशाचा आधार वाटायला लागतो.
gondavalekar maharaj एके ठिकाणी स्पष्ट सांगतात की ज्याला पैशाचा आधार वाटतो त्याला भगवंताचा आधार कदापि वाटत नाही. असो, आपण जीवाने देह धारण केल्यानंतर एक एक गोष्टी त्याला कशा येऊन चिकटतात आणि त्या जीवाच्या अभिमानाला कारण ठरतात ते बघत होतो. पहिल्यांदा त्याला ही जाणीव झाली की आपण कुणाच्या घरामध्ये जन्माला आलोय. नंतर त्याच्या मागे शिक्षण येऊन चिकटलं, नंतर पैसा येऊन चिकटला आणि हळूहळू आणखी एक गोष्ट त्याला येऊन चिकटते आणि ती म्हणजे लोकेषणा. लोकेषणा म्हणजे तो ज्या समाजामध्ये किंवा ज्या परिस्थितीमध्ये राहत असतो तिथे जे जे लोक त्याच्या संपर्कात असतात त्या लोकांकडून त्याचं कौतुक केलं जातं, त्याला मान सन्मान दिला जातो. आणि यामध्येही मनुष्य नंतर अडकत जाऊन आपला अभिमान वाढवून घेतो की मला किती सन्मान आहे, मला किती मान आहे, किती लोक माझं ऐकतात, किती लोक मला मानतात, आदर्श म्हणून मी कित्येक लोकांसाठी आहे, वगैरे वगैरे. असं करत करत या एक एक गोष्टीची भर पडत जाते आणि जीवाभोवती याचे आवरण जमत जाते आणि जीवाचा अभिमान वाढत जातो. हे सर्व काही परमार्थाला मारक आहे बरं का. मुळात आपल्याला जायचंय कुठं ते पाहूया. आपल्याला जायचंय अंतरंगामध्ये, अंतर्मुख होऊन आपल्या स्वतःचं स्वरूप पाहायचं आहे. म्हणजे जीवाला खरं म्हणजे आपण आत्माच आहोत, आपणच सच्चिदानंद स्वरूप परब्रह्म आहोत या बोधापर्यंत जायचंय. समर्थ म्हणतात ना, देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी, म्हणजे आत्मबुद्धीकडे जाणे ही वाटचाल आपल्याला सुरू करायची आहे. घडलं काय? घडलं त्याच्या अगदी उलट. जीव जन्माला आल्यापासून जे जे जीवानं केलं त्या त्या गोष्टींमध्ये जीव अडकत गेला, आपला अभिमान, आपला अहंकार वाढवत गेला. आणि हे सगळं घडलं ते आपल्या देहाच्या माध्यमानं घडलं. आता हे कसं घडलं तेही आपण पाहूया. आपण अगदी तान्हे असताना आपल्याला खरं म्हणजे कळत नव्हतं की आपण कोण आहे आणि समोरचे कोण आहेत. पण आपल्याला आपल्या नातेवाईकांनी, आईवडिलांनी विचारायला सुरुवात केली की डोळे कुठे आहेत, कान कुठे आहे, नाक कुठे आहे. ते कुठे आहे हे आपल्याला आपली आईच शिकवत होती किंवा वडीलच शिकवत होते की इथे हात लाव, हे तुझं नाक आहे, इथे हात लाव, हे तुझे कान आहेत. मग आपण तसं करायला लागलो. लोक हसले की आपल्याला छान वाटायला लागलं आणि मग हळूहळू आपल्या अंतःकरणावरती हे ठसायला लागलं की हा माझा देह आहे, हे माझे कान आहेत, हे माझं नाक आहे, हे माझे डोळे आहेत. जसं की सगळ्या लहान मुलांना विचारतात बघा, पंखा दाखव पंखा, आणि मग तो वर बोट करून दाखवतो की पंखा आहे.
अशाच पद्धतीनं तो त्याच्या देहाबद्दलही शिकतो की हा देह आहे. आता यामध्ये अडचण काही नाही. आजपर्यंत मनुष्यजात असंच शिकत आलेली आहे. अडचण तेव्हा निर्माण झाली जेव्हा हा देह म्हणजेच मी आहे अशा पद्धतीचा भ्रम निर्माण झाला. जसं जसं वय वाढायला लागलं तसं तसं आपण आपल्या स्वतःला आरशात बघायला शिकायला लागलो. आरशात पाहून आपण कसे छान दिसतो हेही आपण पाहायला लागलो. म्हणजे हेच आपण आहोत असं नकळतपणे आपल्या चित्तावरती ठसायला लागलं. gondavalekar maharaj म्हणतात पहा की बोलीभाषेत आपण असं वागत नाही. माझा हात दुखला, माझं डोकं दुखतंय असं आपण म्हणतो. मी दुखतोय असं आपण म्हणत नाही. म्हणजे क्षणिक का होईना आपण हे कबूल करतो की मी वेगळा आणि माझं डोकं, माझा हात वेगळा. पण घडलं काय? वस्तुस्थितीमध्ये आपण आपलं स्वरूप आरशामध्ये बघायला लागल्यानंतर हाच मी आहे असं नकळतपणे, अगदी नकळतपणे बरं का, आपल्या चित्तावरती ठसायला लागलं आणि ते ठसणं अधिकाधिक खोल होत गेलं आणि त्याचा परिणाम असा झाला की हा देह म्हणजेच मी आहे अशा पद्धतीचा भ्रम दृढ झाला. संत सद्गुरू हा भ्रम दूर करतात. ते आपल्याला सांगतात की तू म्हणजे हा देह नाहीस. ज्या सत्तेवरती या देहाचं चलनवलन होतंय ती सत्ता हे तुझं खरं स्वरूप आहे आणि ती सत्ता सच्चिदानंद स्वरूप आहे. म्हणून तूही सच्चिदानंद स्वरूप असा आत्मा आहेस. तर हे ओळख. आता हे सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं, पण जसं आपण आपल्या घराच्या बाहेर पडतो, प्रवास करत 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 एका ठिकाणी पोहोचतो, तिथे समजा आपल्याला सद्गुरू भेटले आणि म्हणाले की अरे हे तू नाहीस, परत जा, तर आपण आलेल्या वाटेने घरी परत येतो. तसंच परमार्थामध्ये करावं लागतं. आपल्या घरी आपल्या मूळ स्वरूपापर्यंत पोहोचावं लागतं. आणि आपण या मूळ स्वरूपापासून लांब कसे आलो हे आपण आत्ताच पाहिलं की हळूहळू आपल्या देहालाच आपण मी समजत गेलो आणि त्याची समजूत आपली घट्ट होत गेली. पर्यायानं नंतर येणाऱ्या गोष्टी त्याला येऊन चिकटल्या. माझं घर, माझं कुळ, माझा समाज, माझा पैसा, माझं शिक्षण, माझे लोक वगैरे वगैरे. आणि मग अभिमान आणखी दृढ होत गेला.
आता या सगळ्या प्रवासाला उलट करायचं आहे, उलट्या दिशेनं जायचं आहे, तोंड फिरवायचं आहे आणि परत आपल्या घराकडं जायचं आहे. म्हणजे जे जे मुक्काम आपण पार केले त्या मुक्कामांपाशी येऊन परत आपल्याला मागे जायचं आहे. म्हणजे आपल्यापाशी जमा केलेल्या गोष्टी आपल्याला टाकायच्या आहेत. आणि हेच आपल्याला नामदेव महाराज पहिल्या ओळीमध्ये सांगतात, शरीर संपत्ती मायेचे टवाळ. आपलं शरीर ही माया आहे इतपतच ते सांगत नाहीत बरं का. शरीराच्या पुढे ती संपत्ती आहे असे शब्द नामदेव महाराज वापरतात. आता एखादी गोष्ट संपत्ती केव्हा होते? जेव्हा ती माझी होते तेव्हा ती संपत्ती होते. म्हणजे पैसे आहेत, मग पैसे जगामध्ये पुष्कळ आहेत, अनेक बँकांमध्ये कित्येक कोटी रुपये आहेत, पण ती आपली संपत्ती आहे का? मुळीच नाही. आपली संपत्ती तेवढीच जी आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या बँक अकाउंटमध्ये आहे. याचा अर्थ काय? आपलं शरीर आपण आपलं मानलं, किंबहुना आपल्या शरीरालाच आपण मी समजलो, ही आपली शरीर संपत्ती आहे आणि ही मायेचं टवाळ आहे असं नामदेव महाराज म्हणतात. म्हणजे माझ्या शरीरालाच, माझ्या देहालाच मी समजणे ही खरी माया आहे. हे टवाळ आहे, म्हणजे हे परमार्थामध्ये त्याज्य आहे असं नामदेव महाराज आपल्याला सांगतायत. वायाची पाल्हाळ मिरवितोसी, हा वायाच देहबुद्धीचा भार तुझ्या डोक्यावर तू धरलेला आहेस असं ते सांगतात. असं ते सांगू शकतात कारण त्यांना वस्तुस्थितीची जाणीव आहे. संतांचं ना आकाशात विहार करणाऱ्या पक्ष्यांसारखं आहे. आकाशात विहार करणारा जो पक्षी आहे त्याला खालचं जग दिसत असतं, तसंच संतांना आपण कुठे चुकतोय हे दिसत असतं. आपण मात्र त्या चुकांमध्ये असल्यामुळे आपल्याला आपल्या चुकांची प्रसंगी जाणीव होत नाही. जसं की आपल्या देहबुद्धीची आपल्याला जाणीव नाही आहे, ही देहबुद्धी चुकीची आहे या पद्धतीचा विचारच आपल्यामध्ये नाही आहे. संत आपल्याला सांगतात की इथे तू चुकतोयस की तुझ्या शरीराला तू स्वतः मानलेला आहेस की हे मी आहे. मगाशी आपण पाहिलं पहा की आपण घरापासून प्रवास सुरू करतो आणि लांब निघून जातो, तसं आपण देहबुद्धीच्या अहंकाराच्या माध्यमानं आपल्या घरापासून म्हणजे आपल्या आत्मस्वरूपापासून लांब आलेलो आहोत. संतांना हे वरून दिसतं. मग आपण जिथे लांब आलेलो आहोत तिथे संत आपल्या समोर येतात, आपल्यावर दया म्हणून ते येतात आणि मग आपल्याला उपदेश करतात की बाबा रे, तू मागे फिर आणि तुझ्या घरापर्यंत जा, उलटा हो, उलटा प्रवास कर आता आणि आपल्या आत्मस्वरूपाला प्राप्त हो.
मग आपण उलटा प्रवास करायला सुरुवात करतो. हे संत आपल्याला सांगू शकतात कारण त्यांना घरही माहीत आहे आणि आपला देहबुद्धीचा प्रवासही माहीत आहे. असेच नामदेव महाराज आहेत, म्हणून ते म्हणू शकतात की शरीर संपत्ती मायेचे टवाळ, वायाची पाल्हाळ मिरवितोसी. मग समजा मला इथून परत जा म्हणून कुणी सांगितलं तर मी साहजिकच विचारणार की का परत जाऊ आणि कशासाठी परत जाऊ किंवा कसं परत जाऊ. तर संत आपल्याला सांगतात की ते तुझं खरं स्वरूप आहे म्हणून तू परत जा, आणि ते परत जा अशासाठी कारण ते प्राप्त करून घेणे हेच तुझ्या नरजन्माचं इति कर्तव्य आहे. आणि आता परत कसं जायचं? उत्तर सोपं आहे, जसा इथंपर्यंत आलास तसाच इथून परत जा. आता इथंपर्यंत कसा आलो? तर देहच मी या जाणीवेमुळं आलो. तर आता परत जाण्यासाठी आत्माच मी ही जाणीव मनामध्ये धर. आणि हेच खरं म्हणजे नाम घेणं बरं का. हाच उपाय नामदेव महाराज पुढे सांगतात पहा. नाम हेची तारी विठ्ठल निर्धारी, म्हणे हरी हरी एक वेळा. भगवंताचं नाम घे आणि तू तुझ्यामध्येच परत जा, तुझ्यामध्येच तू आत अंतर्मुख हो, तुझ्या आत्मस्वरूपामध्ये बुडी देऊन राहा आणि स्वतःला ओळख. मी म्हणजे आत्माच आहे याची सारखी स्वतःला आठवण करून देणे म्हणजेच नाम हेची तारी विठ्ठल निर्धारी. gondavalekar maharaj सुद्धा म्हणतात पहा, देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. असं करणं म्हणजेच उलट फिरणं बरं का. ज्या मार्गानं आपण इथंपर्यंत पोहोचलो आणि आपल्या डोक्यावरती अभिमानाचं आणि अहंकाराचं ओझं बनत गेलं, ते ओझं टाकत जाणं म्हणजेच नामाचा अभ्यास करणं. मी कोण आहे हे ओळखण्यासाठी बाहेर कुठे जावं लागत नाही. त्याचं कारण असं की मी कोण आहे याचा भ्रम आपण आपल्या आतच निर्माण केलेला आहे. म्हणजे मी कोण आहे याचं उत्तरही आपल्या आतच मिळेल. ज्या पद्धतीने भ्रम आत निर्माण झाला त्या पद्धतीनेच तो भ्रम आपल्या आतच फिटेल, आपल्या आतच नष्ट होईल. सगळे संत आपल्याला हेच करायला सांगतात की तुम्ही आत वळा, जेणेकरून तुमच्या स्वरूपापर्यंत तुम्ही पोहोचाल. पण त्यासाठी शरीर संपत्ती मायेचे टवाळ ही गोष्ट पटली पाहिजे. आपल्या देहाला आपल्या दृष्टीनं इतकं सत्यत्व आहे आणि पर्यायानं देहाच्या माध्यमानं निर्माण झालेल्या संसारालाही आहे.
हे जे माझं म्हणून देहाला आणि पर्यायानं संसाराला दिलं जाणारं महत्त्व आहे त्याला कुठेतरी मर्यादा आली पाहिजे. आपण ज्याची त्याची पायरी ओळखून त्याला वागवतो पहा. महाराज म्हणतात एके ठिकाणी की पाळीव कुत्र्यावर कितीही प्रेम असलं तरी त्याला आपण आपल्या ताटात जेवायला घेऊन बसत नाही. म्हणजे त्याला त्याच्या पायरीप्रमाणे आपण वागवलं ना. तसंच आपल्या देहाचं आहे. देह महत्त्वाचा आहे, देहाच्या माध्यमाने परमार्थ होतो हेही खरं आहे. पण देह म्हणजे आपण नाही हे आपण जाणायला शिकलं पाहिजे. आणि त्यासाठी देह ही माया आहे इथंपर्यंत तरी आपला विचार पोचायला पाहिजे. नामदेव महाराज जे म्हणतात शरीर संपत्ती मायेचे टवाळ, अशा पद्धतीची आपली विचारसरणी घडणं गरजेचं आहे. अशी जर आपली विचारसरणी झाली तर आपल्याला नामात राहण्याचं महत्त्व पटेल. अन्यथा जर आपण एकीकडे देहाला मी समजत बसलो आणि देहाबद्दलचं प्रेमही वाढवत राहिलो आणि दुसरीकडे नामही घेत राहिलो तर नाम घेण्याचं खरं इप्सित आपल्याला साध्य होणार नाही. त्यातून आपल्याला जे खरं मिळायचं आहे, जे म्हणजे आपली देहबुद्धी क्षीण होणे, आपल्या आत्मस्वरूपाकडचा प्रवास घडणे, हे आपल्या हातून होणार नाही. म्हणून हा उपदेश नामदेव महाराज करतायत. पुढच्या ओळीत ते म्हणतात, स्मरता गोपाळ नाम वंदितील यम, न लगती नेम मंत्र बाधा. नामा म्हणे सार मंत्र तो उत्तम, राम हेच नाम स्मरे कारे. हा विषय आपण आता यथावकाश पाहू. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.